दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण एक शब्द आता नेहमी ऐकत असतो आणि तो म्हणजे जनरेशन गॅप. म्हणजे तरुण पिढी आणि नवीन पिढी ह्यातला संघर्ष म्हणा किंवा त्यांचे मतभेद म्हणा किंवा त्यांचा वाद म्हणा किंवा त्यांच्यातला फरक म्हणा. जुन्या पिढीला वाटतं की नवीन पिढीला काही समजत नाही किंवा ते खूप जोरामध्ये फास्ट चाललेले आहेत, ते विचार करत नाही, त्यांना काय समजत नाही. नवीन पिढीला वाटतं की जुनी पिढीला आता नवीन जग काही समजत नाही, नवीन प्रकारे विचार करायला त्याला जमत नाही, सगळ्या त्या जुन्या गोष्टी ते लोक घेऊन बसलेले आहेत. आणि प्रत्येक पिढीला जी पिढी आहे त्या काळाचा, त्या त्या काळाचा अनुभव असतो. त्या काळामध्ये परिस्थिती वेगळी असते, ह्या काळामध्ये परिस्थिती वेगळी असते. पण आता जर सध्या आपण बघितलं तर जुन्या पिढीने नवीन काळामध्ये स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा ते लोक बदलत आहेत. आज आपले वयस्कर माणसंसुद्धा मोबाईल चालवायला शिकलेले आहेत, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे आणि त्यांनी त्या टेक्नॉलॉजी शिकण्याचा प्रयत्न केलेला आहे. धोका पत्करायची किंवा जिद्द जी आहे ती आता जुन्या पिढीमध्ये आहे आणि ती आता ह्या जीवनामध्ये ती उपयोगात आणत आहे. हीच गोष्ट आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये सुद्धा लागू पडते. आपण ज्यावेळेस बायबल आपल्याला काय सांगतं की जेव्हा आपण देवावर विश्वास ठेवतो त्यावेळेस आपल्याला एक नवीन प्रकारची शक्ती संपादन होते. बघा, यशया 40मध्ये वाचा, आयझया चॅप्टर 40 आपण वाचतो की ते नवीन शक्ती संपादन करतील जे देवावर विश्वास ठेवतात. त्यांना थकवा येणार नाही, ते दमणार नाहीत. आणि आपण ज्यावेळेस बघतो की तरुणही, त्यामध्ये वचनामध्ये असं सांगतात, तरुणही थकतात, तरुणही त्यांच्या तरुणपणामध्ये चुका करतात, परंतु ते देवावर विश्वास ठेवतात त्यांना देव नवीन शक्ती संपादन करतो. बघा, मोशेला ज्यावेळेस परमेश्वराने पाचारण केलं त्यावेळेस तो 80 वर्षाचा होता. त्याला परमेश्वरांनी सहाय्य केलं, पण त्याचबरोबर त्याच्या संगती असणाऱ्या यहोशवाला, जो पुढे पुढारी झाला, त्यालासुद्धा, तो तरुण होता पण त्यालासुद्धा परमेश्वरांनी सहाय्य केलं. नोहाला ज्यावेळेस तारू बांधण्यास सांगितलं त्यावेळेस तो 600 वर्षाचा होता, परंतु नोहा बांधत असताना त्याची मुलंसुद्धा सोबत होते, तरुणसुद्धा सोबत होते. जुनी पिढी आणि नवीन पिढी ही एकत्रित येऊन त्यांनी ते तारू बांधलं होतं.
आपल्या देवाबरोबर ज्यावेळेस आम्ही काम करतो, त्यावेळेस देवाबरोबर आम्ही संगती असतो, त्यावेळेस वयाची अट नसते. कोणी म्हातारं नसतं किंवा कोणी तरुण नसतं. देवासमोर आम्ही सर्व सारखे आहोत. जेव्हा आम्ही आत्म्याने तरुण असतो त्यावेळेस आम्ही कधीही वयस्कर होत नाही. आणि देवाच्या सोबत ज्यावेळेस राहतो त्यावेळेस तो आम्हाला नवीन शक्ती देतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, यशया ह्याच्या 40वा अध्याय आणि 31वं वचन, Isaiah chapter 40 and verse 31. तरी परमेश्वराची आशा धरून राहणारे नवीन शक्ती संपादन करतील. ते गरुडाप्रमाणे पंखांनी वर उडतील. ते धावतील तरी दमणार नाही, चालतील तरी थकणार नाहीत. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.